उद्या विधानसभा निवडणूक आहे, बेलापूर आणि ऐरोलीमध्ये कशा प्रकारचा बंदोबस्त आपण केलेला आहे?
जवळपास सर्व निवडणुकीच्या संदर्भातली जी तयारी आहे पोलीस विभागाने केलेली आहे. या संदर्भात जवळपास आठशे एकतीस बूथ्स आमच्याकडे आहे आणि एकशे एका एकशे पंच्याहत्तर जवळपास बिल्डिंग्ज या पी एस एल आमच्याकडे आहे. या सर्व ठिकाणी बंदोबस्त लावलेला आहे. शंभर मीटर दोनशे मीटरच्या परिसरामध्ये बॅरिकेटिंग टाकून नो व्हेकल झोन आम्ही डिक्लेअर केलेला आहे आणि त्या ठिकाणी योग्य तो पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
कोणते कोणते आयडेंटिफाय केलेले आपण संवेदनशील म्हणून?
असे संवेदनशील वगैरे इलेक्शन कमिशनच्या क्रायटेरियानुसार असं कुठलंही बूथ दोन्ही मतदारसंघामध्ये नाही आहे. त्या अनुषंगाने सर्व भागामध्ये जे महत्त्वाचे बूथ्स आहेत, जिथे जास्त एकूण बिल्डिंगमध्ये बूथ आहे त्या ठिकाणी आम्ही व्यवस्थित पेट्रोलिंग लावलेली आहे.
महाराष्ट्रात पहिल्यांदाच एकाच टप्प्यामध्ये निवडणूक होत आहे, त्यामुळे आपल्याकडे कर्मचाऱ्यांचा कमतरता वगैरे भासली आहे किंवा काय होणार?
दरवेळेसच महाराष्ट्रामध्ये एकाच टप्प्यामध्ये निवडणूक होते आणि योग्य तो पोलीस फोर्स नवी मुंबई पोलिसांकडे उपलब्ध आहे आणि त्याचबरोबर पॅरामिलिटरी, होमगार्ड्स याची अतिरिक्त कुमक पोलीस महासंचालक कार्यालयाकडून आमच्याकडे प्राप्त झाली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे.
ॲप लॉन्च केलेला नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाकडून, काय नक्की त्याची वैशिष्ट्य, नागरिकांना त्याचा कसा हे होणार, फायदा होणार?
नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या वतीने हा जो ॲप लॉन्च करण्यात आलेला आहे याच्यामध्ये चार प्रकारची माहिती आम्ही पुरवण्यात येणार आहे. त्यामध्ये आपलं ॲपिक नंबर किंवा आपली माहिती टाकून आपलं बूथ कोणता आहे या संदर्भातली माहिती येईल. त्याचं जे लोकेशन आहे ते तुम्हाला मॅप मॅपवर दिसेल, त्याप्रमाणे तुम्ही नेव्हिगेट करून त्या ठिकाणी जाऊ शकता. त्याचबरोबर त्या बूथवर असलेलं पार्किंगचं ठिकाण, ह्या सर्वांची माहिती बूथच्या आजूबाजूच्या पार्किंगच्या ठिकाणची त्याच्यामध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी असणारी मोबाईल लॉकर फॅसिलिटी जी आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे तीसुद्धा माहिती त्याच्यावर उपलब्ध आहे. त्याचबरोबर त्या बूथवर किती गर्दी आहे त्यावेळेस ते दर दर अर्ध्या तासांनी त्याच्यावरचे अपडेट्स राहणार आहे, ती बघून आपण आपल्या मतदानाचं नियोजन करू शकता. आम्ही डेव्हलप केलेलं आहे त्यामध्ये सर्व ना मतदारांना त्यांना असलेल्या सु उपलब्ध सुविधा, त्याचबरोबर त्याचे लोकेशन या सर्वांची माहिती त्यामध्ये दिलेली आहे, ज्याचा वापर करून जास्तीत जास्त लोक मतदार याचा वापर करेल. मतदान करताना त्यांना सुलभ सुविधा उपलब्ध होतील, जेणेकरून मतदानाचं प्रमाण वाढवेल. यासाठी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं हे छोटंसं योगदान आहे.